भारतामध्ये न्यायालयात लाखो कोटी प्रकरणं थकीत असतात. अनेक खटले वर्षानुवर्ष चालतात. पण अशी एक पद्धत आहे जिथे वाद एकाच दिवशी मिटवता येतात, तेही कमी खर्चात, सोप्या प्रक्रियेत आणि दोन्ही पक्ष समाधानी होऊन घरी जातात. या प्रणालीला म्हणतात लोकअदालत, म्हणजेच जनतेचं न्यायालय. लोकअदालत ही एक अशी अल्टरनेटिव्ह डिस्प्यूट रेझोल्युशन पद्धत आहे जिथे वाद तडजोड व संमतीने मिटवले जातात. वातावरण औपचारिक नसतं, पण दोन्ही बाजूचे पक्ष एकत्र येऊन न्यायाधीशासमोर निर्णय घेतात. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर जलद, कमी खर्च आणि दोन्ही बाजूंना मान्य होणारा न्याय म्हणजेच लोकअदालत. लोक अदालतीची तरतूद लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी ऍक्ट 1987च्या अंतर्गत करण्यात आली होती. लोक अदालतीचा निर्णय हा अंतिम असतो आणि त्याला नागरी न्यायालयाच्या डिग्री समान मानलं जातं. या निर्णयावर अपील करता येत नाही. मात्र जर पक्षकार समाधानी नसतील तर त्यांना नियमित न्यायालयात नवा खटला दाखल करण्याचा अधिकार असतो. त्यामुळे लोकअदालत ही न्यायव्यवस्थेला पर्याय आहे, पण ती पूर्णपणे पक्षकारांच्या संमतीवरती अवलंबून असते. लोक अदालतीमध्ये दोन प्रकारची प्रकरणं येतात. न्यायालयात आधीच सुरू असलेलं प्रकरण आणि न्यायालयात अद्याप दाखल न झालेलं पण होण्याची शक्यता असलेलं प्रकरण. यामध्ये कौटुंबिक वाद, संमतीने घटस्फोट, मुलांचा ताबा, पालन पोषण, जमीन जुमल्यांचे वाद, कर्ज वसुली, कामगार वाद, मोटार अपघात, नुकसान भरपाई, धनादेश प्रकरण आणि काही किरकोळ फौजदारी प्रकरण याच्यामध्ये येतात. मात्र खून, बलात्कार, दरोडे यासारखे गंभीर गुन्हेगारी प्रकरण किंवा नॉन कम्फर्टेबल ऑफेन्स लोक अदालतीमध्ये ऐकली जात नाही. भारतामध्ये लोक अदालतीचे विविध प्रकार आहेत. यामध्ये स्थायी अदालत, ही अदालत सार्वजनिक उपयुक्त सेवांशी संबंध वाद सोडवते, जसं की वाहतूक, पोस्ट, वीज, पाणी इत्यादी. राष्ट्रीय लोकअदालत ही देशभरात एकाच दिवशी वेगवेगळ्या विषयांवरील प्रकरण सोडवते, तर Mobile Lok Adalat गावोगावी जाऊन लोकांचे वाद मिटवते. लोक अदालतीचे अनेक फायदे आहेत. इथे कोणतेही न्यायालयीन शुल्क लागत नाही. प्रकरणाचा निर्णय जलद होतो. अनेकदा एकाच दिवशी वाद मिटवला जातो. पुराव्यांचे कडक नियम किंवा औपचारिक प्रक्रिया इथे नसतात. लोक अदालतीचे निर्णय अंतिम व बंधनकारक असतो. त्यामुळे लोक न्यायालयाचा ताण कमी होतो आणि लाखो प्रकरणं इथं सोडवली जातात. सर्वात महत्वाचं म्हणजे दोन्ही पक्ष समाधानी असतात, कारण निर्णय तडजोडीनं होतो. तरी सुद्धा लोक अदालतीच्या काही मर्यादा आहेत, जिथे दोन्ही पक्षांची संमती नसेल तर निर्णय देता येत नाही. फक्त तडजोड होऊन शकणारी प्रकरणं इथे स्वीकारली जातात. उदाहरणार्थ, एका अपघातात जखमी झालेला व्यक्ती विमा कंपनी विरुद्ध नुकसान भरपाईचा दावा करतो. साधारणपणे हे प्रकरण 5-6 वर्ष चालतात, पण लोक अदालतीत दोन्ही पक्ष समोरासमोर बसतात. विमा कंपनी रक्कम सुचवते, पीडित थोडी व्यक्ती मागे सरते आणि शेवटी एका दिवशी हे प्रकरण समेट होतो. त्यामुळे नुकसान भरपाई थेट मिळते आणि वर्षानुवर्ष थांबावं लागत नाही.
हीच लोक अदालतीची ताकद आहे. लोक अदालतीबद्दल काही सामान्य प्रश्न विचारले जातात, जसं की वकील असणं आवश्यक आहे का? नाही. पक्षकार स्वतः हजर राहू शकतात, पण वकिलाचा सल्ला घेणं कधी पण सोयीचंच ठरतं. लोक अदालतीत अर्ज करताना शुल्क लागतं का? तर नाही, पूर्णपणे मोफत आहे. जर प्रलंबित खटल्यात कोर्ट फी भरलेली असेल तर ती परत मिळते. लोकअदालत किती वेळा भरतात? राज्य किंवा जिल्हा विधी सेवा प्रकरणी नियमितपणे आयोजन करतात, तर राष्ट्रीय लोकअदालत वर्षातून चारदा घेतली जाते. निष्कर्ष असा की लोकअदालत ही भारतीय न्यायव्यवस्थेला एक महत्वाचा भाग आहे. यातून जलद, कमी खर्च आणि लोकाभिमुख न्याय मिळतो. न्यायालयाचा ताण कमी होतो आणि पक्षकारांचा वेळ, पैसा वाचतो. म्हणूनच याला खऱ्या अर्थाने आपण न्याय म्हणू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.